अतिशय कार्यकर्त्यांनी एकदम चिकाटीने काम करून अतिशय हाय नावे मध्ये मला विजय खेचून आणल्याबद्दल सर्व सर्व मी मानतो परिचय ताकदीमुळेच हा विजय झाला आहे आणि आणि बंदा आणि परिचय घेतो आणि म्हणून मला एक केल्यामुळे हा माझा माझ्या कार्यकर्त्याचा विजय झाला आहे कल्याणराव काय असतील गणेशदादा पाटील स्टील केलं आणि हा विजय झालेला आहे हा हो त्यांचा परिचालकांचा आणि महागात घेतली व पंचायत दिली हा परिचालन परिचालकदा कल्याणराव काळे आणि गणेशदादा पाटील यांचा यांच्या पाठबळामुळे आज ही विजय मी आणू शकतो सरपंच असताना मोठी विकास काम केली त्यामुळे लोकांनी भरभरून मत दिली असं वाटतं का हो हो दोन्ही नंबर दोन्ही पंचाळीस केल्या